माध्यमांती बंजारा समाज सेवा करेवाळो वंदनीय प्रेमदास महाराज येथून जीवन गौरव पुरस्कार. एक दिमागदार सोहळ्यारो उद्घाटन यात આપણે सभेर साक्षी येर होता. हे कार्यक्रमेर उद्घाटक माननीय श्री संजय भाऊ राठोड, ये कार्यक्रमेर अध्यक्ष माननीय आमदार श्री मदन भाऊ येरावार साहेब, स्मरणिका प्रकाशक माननीय आमदार श्री मनोहररावजी नाईक साहेब, हे सब मान्यवर हस्ती हस्ते આપણે सभेर साक्षी याचा उद्घाटन होतं. उद्घाटनेर प्रसंगी मारे समाज बांधवेना साक्षीनं रखडताने सेवाभायानं प्रार्थना करू छू. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु महेश गुरु शंकर सेवालाल मोतीवाळा तोडावाळा नरकारी नरभेदी अखंड बाळा ब्रह्मचारी तारे गोरुण वदार कमाईरे माही बरकत कर शेरेम सवासे बाल बचारो साई ढोर ढायरो साई बापू महाराज तारे नामेती आता जो काही ये अवेठवे कार्यक्रमेरो आयोजन करे आये छ ये माहिती ये आचार विचारेर आदान प्रदान हेद तारे गोरुरो विकास हेद बंजारा समाजरो एखादी मुख्यमंत्री हेजायत भरभराटेती अंग जायत. आज ये महाराष्ट्र काने कोपरा माहिती आए हुए बंजारा बांधवे सामोती मैं संत सेवालाल महाराजेना आपणे सामोती प्रार्थना करू छू आणि
प्रथम अभिवादन करू છું. महाराष्ट्र बंजारा कवी गायक संघेरे वतीने आयोजित हे तीन दनेर राज्यस्तरीय बंजारा समाज प्रबोधन पर्व आणि सांस्कृतिक महोत्सव या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले जिल्हा पालकमंत्री आणि विमुक्त जाती कल्याण मंत्री नामदार मदनभाऊ येरावार, बंजारा समाजेर बुलंद आवाज आणि आपला सर्व आशास्थान हे राज्य महसूल राज्यमंत्री संजय भाऊ राठोड साहेब, सारी भारतीय बंजारा समाजाला एक आधारस्तंभ निघते वाटच वो आपले समेर आधारस्तंभ महाराष्ट्र माजी मंत्री नामदार मनोहररावजी नाईक साहेब, जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष माधुरी आडे मॅडम.
आज आपण सभेन विशेषतः केर म्हणून अभ्यास करू की बंजारा समाजेर हजारो वर्षापूर्वी इतिहास आणि ही इतिहास તમને मन जर आपण थोडासे आपण वो इतिहास गे तो मार तरी आसमत की वेगवेगळो इतिहास सगळ्यांनाच आपण बंजारा समाजात मानत आपल्या सोयीनुसार आपण क्यू करायचा.
आणि कारण हजारो वर्षापूर्वी जो इतिहास संस्कृतीचं गोर बंजारा समाजात अनेक थोर व्यक्ती मान्यवर येताही चले गे, अनेक लोक कच वेगवेगळ्या पद्धतीची कच वेगवेगळ्या पुस्तकेर माध्यमाची आपण सगळं मालम पडच, परंतु खरो बंजारा समाजाचा इतिहास मोघे साहेब आम्हाला कोण्या भाषणे माहिती को की फक्त देशेमच कोणी तो परदेशेम सुद्धा रोम बंजारा, जिप्सी बंजारा असे माध्यमाची बंजारा समाजाचा इतिहास. तो मारसरीक हमार सरीक नवीन पिढी खऱ्या अर्थाची बंजारा समाजाचा जो इतिहास किंवा बंजारा समाजात जो थोर मोठे व्यक्ती वेन चलेगे, संत वेन चलेगे, क्रांतिकारक वेन चलेगे, समाज सुधारक वेन चलेगे, ये सभेत आयवाळे काळे भावी पिढी किंवा नवीन पिढी ये पूर्ण मालूमात आणि खर मालूमात वेळ फार गरजेचं, काळेर गरजचं. आणि कारण आज ही महोत्सव खऱ्या अर्थाची हे सब पाते सर्व अतिशय उपयुक्तच आणि हे गरज सुद्धा र राजूभाऊ आणि भारत काका अनिल भाऊ ही पुढाकार लिहिते. आज आपण सगळ्यांना जर विचार केले तर थोडाफार इतिहास जो हमारा नवीन पिढी मालमचं सेवादास महाराज वर वरती म्हणजे सेवालाल महाराज गुत्ती बेलारी जन्म वे उजू हानो होते ती आयो आणि रुई.
दन भरेर न्यूज अपडेटे सारू सबस्क्राइब बटन आणि बेल आयकॉन प्रेस करो. रोजाना न्यूज अपडेट के लिए सब्सक्राइब बटन और बेल आइकॉन प्रेस करें.